यानंतर जाऊयात नाशिकला. नाशिकच्या ठक्कर डोम इथं पोल्ट्री एक्स्पो हे तीन दिवसांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. पोल्ट्री व्यवसायातील आधुनिक तंत्रज्ञानासोबतच तरुणांना आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांकडून इथं मार्गदर्शनही दिलं गेलं. उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच एवढं मोठं प्रदर्शन बघायला मिळालं. याचा आनंद परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी देखील घेतला.
वाईन कॅपिटल म्हणून ओळखलं जाणारं नाशिक आता पोल्ट्री हब देखील बनू पाहतंय. जे तरुण नवीन व्यवसाय म्हणून किंवा जे शेतकरी जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन व्यवसायाचा विचार करतायत ते योग्य माहितीच्या मार्गदर्शनाच्या शोधात असतात. त्यांच्यासाठी नाशकात पोल्ट्री प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
हमारा उद्देश्य ये है कि जो लाभदायक पोल्ट्री फार्मिंग की जाए, उसमें उन्नत तकनीकी जो आज की तारीख वैज्ञानिक तकनीकी है वो हम फार्मरों तक पहुंचाएं, भले छोटा फार्मर है, ताकि वो अच्छी और लाभदायक फार्मिंग कर सके, उनको रोग और उनके निदान के बारे में जानकारियां मिल सकें। साथ ही साथ कैसे और फार्मिंग को बढ़ावा मिले, चिकन और अंडे की खपत कैसे बढ़े, इन सब विषयों को ध्यान में रखते हुए हमने आयोजन किया है।
Poultry farms, paying special attention to each of the different stages of the process.
यामध्ये पासष्ट लहान मोठे व्यावसायिक सहभागी झाले होते. महाराष्ट्रासह इतर राज्यातील स्टॉल्सही इथे पाहायला मिळाले.
हैदराबाद में पैकेजिंग का इंडस्ट्री है, जो हम कार्टून बॉक्सेस पोल्ट्री इंडस्ट्रीज को सप्लाई करते हैं. अभी जो नासिक के यहाँ पे छोटे छोटे फार्मर्स है, यहाँ पे छोटे छोटे जो हैचरीज लगाए हैं, पोल्ट्री फीड्स का फार्म लगाए हैं, उन लोगों को बड़ी दिक्कत हो रही है. क्या है कि यहाँ मटेरियल उनको टाइम पे नहीं मिलता है और कॉस्ट भी बहुत ज़्यादा पे करते हैं और एंड यूज़र जो होता है ही वो जो है ज़्यादा पैसे दे के जो है डीलर्स के पास से लेता है. हमारा मेन मकसद यही है कि हम यहाँ पे जो है उनको लो कॉस्ट में डायरेक्ट मैन्युफैक्चरर से प्रोडक्ट उनके पास आए, इसलिए हम यहाँ पे आए हैं.
पोल्ट्री व्यवसायात लागणारं साहित्य, कोंबड्यांना दिलं जाणारं खाद्य, वेगवेगळी औषधं, उपकरणं इथं एकाच छताखाली पाहायला मिळाली. कुक्कुटपालनातील महत्त्वाचा भाग असतो लसीकरण. इथे एक स्टॉल अत्याधुनिक ऑटोमॅटिक वॅक्सिन मशीनचा होता. या नव्या उपकरणाबद्दल अनेकांच्या मनात जास्त कुतूहल दिसलं.
हे मशीन जे आपण इकडे बघतोय, पहिल्या दिवसात कोंबडीच्या पिल्लांना इंजेक्शन देण्यासाठी वापरलं जातं. बेसिकली हे भारतात बनलेलं आहे. प्रत्येक चिकला एक्झॅक्ट डोजेज दिलं जातं. त्याच्यानंतर याच्यामध्ये काउंटर सुद्धा आहे. सो काउंट केल्यामुळे टोटल किती चिक झाली हे आपल्या दिवसभराचा काउंट मिळतो. हॅचरीवरती किंवा शेतावर जे काम करतात लोक, त्या लोकांना वापरायसाठी हे एकदम सिम्पल आहे.
जितेश साबळे हे नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातून इथं आले होते. ते I C I C I बँकेत मॅनेजर होते. मात्र ती नोकरी सोडून त्यांनी पोल्ट्री व्यवसाय सुरू केला.
सुरुवातीला अपयश आलं, मात्र सध्या त्यांच्याकडे दहा हजार कोंबड्यांचा प्रकल्प आहे. या प्रदर्शनाचा फायदा होईल असं त्यांनाही वाटलं.
ज्या नवीन सिस्टीम या प्रदर्शनामध्ये आलेल्या आहेत, या आतापर्यंत खेडेगावामध्ये किंवा ग्रामीण जो तळागाळातला पोल्ट्री फार्मर आहे त्याच्याकडे पोहोचलेलाच नाही. आणि आता याच्यामध्ये अशा सिस्टीम आलेल्या आहे की ज्यामध्ये तुमचं मॅन्युअली वर्क कमी होऊन जाते, पूर्ण ॲटोमायझेशन आलेलं आहे.
जे नवीन फार्मर आहेत त्यांना याचा नक्की फायदा होईल.
पारंपरिक कसे खुरड्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय करायचे, आपण आता इथे अंडी उत्पादन वेगळं, मांसाहारी कोंबड्यांचं उत्पन्न कसं अधिकाधिक घेता येईल, कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी मनुष्यबळामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पन्न घेता येईल यासाठी सायंटिफिक पद्धतीने इथे त्यांनी मांडलेलं आहे, ते एकदम छान वाटलं.
हैदराबाद आणि मुंबईसारख्या महानगरांमध्ये होणारं हे प्रदर्शन यावर्षी नाशिकमध्ये भरवण्यात आलं होतं. त्याला मिळालेला प्रतिसाद आयोजकांचा उत्साह वाढवून गेला. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, नाशिक.